पुर्णा सहकारी साखर कारखान्यात पार पडलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गदारोळ, राष्ट्रगीत न घेताच अध्यक्ष पळून गेल्याचा केला आरोप. आज चौदा सप्टेंबर रोजी हिंगोलीच्या वसमत परिसरामध्ये असलेल्या पुर्णा सहकारी साखर कारखान्याच्या आयोजित सेहेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी अचानकच गोंधळ केलाय. मात्र सभासद नसलेल्यांनीच हा गदारोळ केल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी मंत्री तथा सहकार साखर कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांनी केलाय. तर अध्यक्षांनी राष्ट्रगीत न घेताच काढता पाय घेतल्याने देशाचा अपमान झाला असा देखील आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संचालक आमदार राजू नवघरे यांनी केलाय. मात्र याच संदर्भात त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर, त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर ते म्हणाले की राजू नवघरे कोण यांना आपण ओळखत नसल्याची टीका जयप्रकाश दांडेगावकर यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. या संदर्भात वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांनी माध्यमांशी बोलताना काय म्हणाले पाहूयात.
हा शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे आणि शेतकऱ्याला मत मांडायचा तिथं अधिकार आहे. पण शेतकरी आज वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पुर्णा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनचं बदलतं रूप आम्ही पाहिलं. आजपर्यंत आम्ही तिथं सोबत होतो, त्यावेळेस सगळ्या सभासदांची काही गोष्टी आम्ही ऐकून घेत होतो, पण आज सभासदांच्या विरोधात एक हाती निर्णय घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जो सभासदांना मार्ग मान्य नाही त्यामध्ये मार्ग मान्य नसताना सुद्धा या सभासदावर त्यांच्या जाचक अटी लादण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही म्हणलो बुवा आम्हाला बोलू द्या, पुर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून मला बोलायचं, त्यांनी अधिकार दिला नाही. मी सभासद म्हणून बोलतो म्हणलं त्याच्या सभासदाच्या बाबतीत बोलू दिलं नाही. जे शेतकऱ्यांचे अधिकार आहेत त्यामध्ये बाराशिव विभागामधील शेतकऱ्यांच्या ऊसाची नोंद सुद्धा घेतल्या जात नाही. माझा हा प्रश्न आहे की बाबा तुम्ही तुमचा प्रायव्हेट कारखाना चालविण्यासाठी आपल्या कारखान्याचं काऊन नुकसान करायले? हा शेतकऱ्याच्या घामातून उभारलेला कारखाना आहे. याच्या कारखान्यामध्ये आमच्या सगळ्या सभासदाच्या चार चार पिढ्याचे कष्ट येते उभं करण्यामध्ये, आणि हे असंच नाही जमणार म्हणून आपण त्यांना बोलायला गेलो, पण त्यांनी आम्हाला सभासदांना बोलू देण्याचं सुद्धा काम केलेलं नाही. एक हाती निर्णय घेण्याचं काम केलेलं आहे, पण पुर्णा कारखान्यावर कोणाची बी दादागिरी आम्ही चालू देणार नाहीत. आम्ही इथं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांना घ्यायचं असते, राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून नेऊन निघून गेलेत. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
पुर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे पुर्णा सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित असताना सर्व सभासदांमध्ये बसून त्यांनी ही सर्वसाधारण सभा ऐकली. यानंतर त्यांना काही मुद्दे उपस्थित करण्यासाठी ते स्टेजवर गेले असता त्यांना बोलण्यासाठी मनाई केली, तेव्हा याच संदर्भात बोलावं असं देखील बोलले. यानंतर सभासदांमध्ये एकच गोंधळ उडाला. या संदर्भात जयप्रकाश दांडेगावकर यांनी काय म्हणाले पाहूया.
गदारोळ का उडाला तुम्ही त्याचं समीक्षण करा. माझी वार्षिक सभा व्यवस्थित झाली, माझे सगळे ठराव मंजूर झाले. त्यानंतर मी सभा संपली म्हणून जाहीर केलं. आता राष्ट्रगीत राहिलं हे कोणी सांगितलं त्यांना माहिती.
पण सभा पण
आमच्या कार्यक्रम पत्रिकेत आज राष्ट्रगीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे. मी जी कार्यक्रम पत्रिका शेवटी लिहिलेलं असतं, पण आज नव्हतं ते. त्याच्यामुळे आता ते कोणा कोणाला काय संधीवर बोलायचं त्याची त्याची मर्जी.
नाही, पण आपण आता
माझी माझ्या सभासदाची वार्षिक सभा होती, ती माझी व्यवस्थित पार पडली. त्याला तुम्ही होते सगळे, यापेक्षा मला वेगळं काही सांगायचं नाही.
आमदार नवघरे म्हणाले ते राजीनामा देणार आहे, तुम्ही स्वीकारणार?
माझी आमदार राजू नवघरेची ओळख नाही. पण पूर्णेच्या मी चाळीस वार्षिक सभा घेतल्या, तरीही अशा सभा झाल्या नाहीत. प्रखरतेनं तीव्र विरोधात काही विषयावर माझे अनेक सभासद बोलले, मीही कधी त्यांचं मान्य केलंय, पण धिंगाणा ज्याला म्हणतात तो एकाही वार्षिक सभेत झाला नाही. तो आता आजच्या वार्षिक सभेमध्ये धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला, पण मेजॉरिटी सभासदांनी तो प्रयत्न दाबून टाकला.
जे मुद्दे या ठिकाणी घेण्यात आले होते या मुद्द्यावर अगोदर चर्चा करण्यात आली.
संचालक मंडळात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वार्षिक सभेला विषय जाण्यापूर्वी संचालक मंडळात चर्चा होत असते आणि संचालक मंडळच शिफारस करतो वार्षिक सभेला.
संचालक मंडळामध्ये असा कोणता मुद्दा नव्हता की तो या ठिकाणी घेतला आणि त्यानंतर गदारोळ झाला.
नाही, सगळे संचालक मंडळाचे विषय.
गदारोळ अचानक कसा? कारण आयोग अगोदर जर घेतले असते मुद्दे.
गदारोळ करणाऱ्यांना माहीत काय हेतू उद्देश त्यांचा, तो तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, ज्यांनी पाहिला त्यांनाही माहिती आहे तो.